येणाऱ्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं आयोजित या शांतता कमिटीच्या मीटिंगसाठी उपस्थित असलेल्या आपल्या विभागाच्या पोलीस उपाधीक्षक आदरणीय नेरकर मॅडम, होम डीवायएसपी आदरणीय आव्हाड साहेब, तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब, पी आय पवार साहेब, A P I Verma madam, C O Deore साहेब, मंचावर उपस्थित असलेले एम एस सी बीचे उकलकर साहेब, सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पाचोरा तालुक्यात ज्यांचं आता विरोधी पक्षनेतेपद सिद्ध झालं असे आमचे नेते सचिन दादा. अरे महाराष्ट्राला मिळालेलं नाही ते पाचोऱ्याला मिळालं. एकटे आहेत ना आता, मग विरोधी पक्ष नेते झाले ना त्या.
अकेला रहता है, माहौल कब बनता है? सक्सेस होने के बाद में.
मी तेच म्हटलं, मी त्याच्याकरता विशेष तुमचं आधी हे केली. सर्व पत्रकार बांधव, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. मी देखील पंचवीस वर्षापासून या पाचोरा शहरामध्ये राजकीय राजकारणामध्ये आहे, परंतु मला वाटतं अशी व्यापारी भवनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शांतता कमिटीची मीटिंग ही पहिल्यांदा होते आहे, त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. नाही तर आमची शांतता कमिटीची मीटिंग दोन पाच मुस्लिम दोन पाच हिंदू पोलीस पी आयच्या कॅबिनमध्ये बसले की शांतता कमिटीची मीटिंग व्हायची, परंतु आज जवळपास सगळेच पोलीस पाटील, सगळे गणेश मंडळ या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यामुळे मी तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन करत असताना अनेक प्रकारच्या सूचना सगळ्यांनी दिल्या, परंतु मला एक अभिमानाने सांगावं असं वाटतं की आजपर्यंत आपल्या या पाचोरा शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता अतिशय शांततेने आपले सगळे उत्सव, मग ते हिंदूंचे असू देत किंवा मुस्लिम समाजाचे असू देत, सगळ्यांचे उत्सव आजपर्यंत आपण शांततेत पार पाडले, त्याबद्दल तुमचे देखील मी मनापासून आभार मानतो. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला शांतता कमिटीची आवश्यकता नाही, परंतु खऱ्या अर्थाने नाव जरी शांतता कमिटीची असलं तरी काही जे ॲक्सिडेंट घडतात किंवा दरवेळेस ज्या ज्या काही अडथळे आपल्या समोर येतात त्या अडथळ्यांना दुरुस्त करण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आजची ही मीटिंग आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून ज्या काही सूचना मग त्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिल्या, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी दिल्या किंवा रेव्हेन्यूनी, नगरपालिकेने दिल्या, या सगळ्या सूचनांचं जर का आपण तंतोतंत पालन केलं तर मला वाटतं कुठल्याही प्रकारची अडचण आपल्या ह्या मिरवणुकीच्या दरम्यान किंवा दहा दिवस निर्विघ्नपणे जे गणरायाचं वाक्य आहे त्या निर्विघ्नपणे आपली ही उत्सव हा शंभर टक्के साजरा होईल, यात मला कुठल्याही प्रकारची शंका वाटत नाही. मला वाटतं उकलकर साहेबांनी जी महत्त्वाची सूचना केली की आपण बऱ्याचदा आकडे टाकतो आपल्या गणपतीला, आपण ते देतो म्हणजे लाईट किंवा लाईट घेतो, परंतु खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपण जी काही देणगी देतो, भलाही आपण काहीतरी आपल्याला कमी करता येईल, यांच्यावर जी काही डिमांड नोट असेल याच्यातही आपल्याला एम एस सी बी सी बोलता येईल, परंतु मागच्या काळात अशा काही घटना घडल्या की आपण आकडा टाकतो, त्या मंडळामध्ये पाऊस आला, आपण तिथे कुठेतरी बसलो आणि काही जर काही इन्सिडन्स घडला तर मात्र त्या तरुणाला किंवा तिथल्या कार्यकर्त्याला, मंडळातल्या एखाद्या भाविकाला कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. म्हणून माझी खास करून सगळ्या मंडळाला या निमित्तानं विनंती आहे की आपण हे घेता कनेक्शन घेताना डायरेक्ट आकडा न टाकता त्यांनी जे दिलेल्या सूचना आहेत त्या जर का आपण पार पाडल्या तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. मॅडमांनी सगळ्या चांगल्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिल्या, या सगळ्या सूचनांचं जर का आपण तंतोतंत पालन केलं, मला वाटतं त्या दिवशी पुन्हा पाच तारखेला जलूस आणि सहाला आपले विसर्जन आहे, त्याच्यामुळे तो एक मार्ग जर का आपल्याला काढता आला. बऱ्याचदा असं होतं म्हणजे काही सूचना शिवरनी केल्या की ते रस्त्यावर ते मंडप नको, परंतु आता पर्याय नाही, बऱ्याच रस्त्यांवर आपला मंडप असतो, कारण जर कृष्णापुरी असेल, आमचा बाहेरपुरा एरिया असेल तर तिथं पर्यायच नाही, त्याच्यामुळे तिथं असं कुठली ओपन स्पेस नाही, चौक नाही, त्याच्यामुळे त्यांना रस्त्यावर मंडळ येतं. परंतु त्या मंडळाच्या मार्गे म्हणजे त्या मंडळाकडून आपल्या जुलूसचा मार्ग नसेल किंवा जिथून जुलूस निघेल तिथं आपला गणपती नसेल, याच्याकरता परवानगी देताना जर का आपण ती काळजी घेतली तर मला वाटतं तो प्रश्न त्या ठिकाणी उद्भवणार नाही. नाही तर मग एम एस सी बीचा तो एक ताप, कारण प्रत्येक मंडळाची लाइटिंग असते आणि त्या रस्त्यावरून जर का तो जुलूस गेला तर मग ती लाइटिंग आणखी काढा किंवा ते एक दिवस आधी असं काहीतरी जर का किंवा मग मागे पुढे जर का करता येत असेल तर मला वाटतं ती एक जर आपल्याला विनंती आहे की जर तो जुलूस पण आपल्याला जर का मागे पुढे करता आला, जर करू शकणार असू तर ते खूप सोयीस्कर असेल. त्याच्यामुळे आपलं एक पंचमंडळ जरा बसून पोलीस विभागाशी जर का चर्चा केली तर मला वाटतं चांगलं होईल, कारण त्याच्यात कुठेतरी छोट्याशा याच्यामुळे अडचणी निर्माण होणार नाहीत याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी अशी एक विनंती या निमित्तानं मी करतो. बांधवांना मला एक आणखी एक सूचना अशी करायची आहे की ठीक आहे, वाद होतात, पण त्या वादाचं स्वरूप धर्मात होऊ नये, मग ते हिंदू असू दे किंवा मुस्लिम असू दे. आता मागचा एक किस्सा आहे, हे इथं लोक बसलेले आहेत, मोहाडीला एक किस्सा झाला, तो व्यक्ती सरळ पोलीस स्टेशनला गेला, त्यांनी तक्रार दिली, समोरच्यावर कार्यवाही झाली. माझी हीच विनंती आहे की जर असं कुठलंही असेल, मग तो हिंदू असेल किंवा मुसलमान असेल, त्यांनी जर का त्याच्यावर काही जर का झाली घटना तर तो डायरेक्ट पोलीस स्टेशनला आला आणि त्यांनी जर का तक्रार दिली, नाही तर मग काय होतं की याच्या याला त्यांनी शिव्या दिल्या, मग तो दहा वीस घेऊन आला, हा इकडून दहा वीस घेऊन आला आणि त्याचं रूपांतर हे कुठेतरी भानगडींमध्ये किंवा धर्माधर्मामध्ये वादात ते रूपांतर होतं. त्याच्यामुळे माझी स्पेसिफिक सूचना ही आहे, पहिली गोष्ट तर होऊच नाही, आणि समजा झालंय तर काही हिंदू हिंदूंमध्ये मारामाऱ्या भानगडी होत नाही का? होतात ना. मग हिंदू आणि मुस्लिम काही वेगवेगळ्या नाही. जर अशी काही कुठली घटनाही घडली तर त्या दिवशी त्याच व्यक्तीने लगेच पोलीस स्टेशनला जर का कॉन्टॅक्ट केला आणि आपण कारवाई केली तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचा तो भविष्यात येणाऱ्या काळामध्ये अशी काही म्हणजे जे काही धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये जो काही तेढ निर्माण होतोय तो तेढ निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे ही देखील काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी. एम एस सी बीला मी या निमित्तानं विनंती करतो की आपण बऱ्यापैकी एम एस सी बीची व्यवस्था झालेली आहे, तुम्ही बी त्याला दोषी नाही, कारण सगळं आभाळच एम एस सी बीचं फाटलेलं आहे. कुठलाही कार्यक्रम आला की एम एस सी बीवर आपण तासन तास बोलतात किंवा समोरून येते. तर एक सूचना माझी या निमित्तानं आहे की दहा दिवस संध्याकाळी पाच वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत कुठल्याही मंडळाची लाईट जाणार नाही, त्या गावाचीच लाईट जाणार नाही, याची खबरदारी मला वाटतं आपण सगळ्यांनी पूर्ण तालुक्यात त्या ठिकाणी घ्यावी. कारण होतं काय की तुमचा नेमका त्याच वेळेस मेंटेनन्स निघतो आणि तेव्हाच काहीतरी कुठाने निघतो. ते तर तसं दहा बारा दिवस जे आहेत गणेशोत्सवाचे, तर संध्याकाळी पाच वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत एम एस सी बीची लाईट पूर्ण तालुक्यात कुठेही जाणार नाही याची खबरदारी मला वाटतं आपण जर का घेतली तर एक तो मोठा ताप त्या ठिकाणी कमी होतो. माझी सगळ्या मंडळांना आता मूर्त्या तर बुक होऊन गेल्या असतील, पण सगळ्या मंडळांना माहित नाही यांच्या डोक्यात काय चाललेलं आहे, पण त्या अशा मूर्त्या घेता एकशे एक म्हणजे कधी पाच फुटाची तर आता दिसायलाच तयार नाही, कोणी दहा फूट कोणी पंधरा फूट, याच्यात काय आनंद आहे मला माहित नाही. पण ते इतकं की ते सगळं विसर्जन करताना सगळ्या तारा ते मंडप, आता आमचं तो गंगाराम पाटील आले का रंगार गल्ली मूर्ती घ्यायला गेले, मला वाटतं सगळ्यात मोठी आमचा नगरसेवकच आहे, पंचवीस एक फूट मूर्ती असेल. सेम परिस्थिती त्या भडगावची. भडगाव शहरात त्या आझाद चौक आझाद मित्र मंडळ आहे, त्या आझाद मित्र मंडळाचं मला शेवटी ती एक नगरदेवळा कमान माहिती आहे भडगावची, ती नगरदेवळा कमान मला तोडावी लागली.
मग त्या कमानीतून पण जात नाही, मला नवीन कमान उभी करावी लागली आणि त्याच्यातून ते गणपती जात. हा, त्याच्यावरती असतं आणखी काहीतरी. तर माझी विनंती आहे की आपल्या भावना महत्वाच्या आहेत. ह्या भावना जर का आपल्या शुद्ध असतील तर मग आपल्या देवाऱ्यातला गणपती पण आपला दोन इंचाचा असतो. त्याच्याकरता एवढा पंचवीस फुटाचाच गणपती पाहिजे तरच तो पावतो असं नाहीये. म्हणून माझी सगळ्या गणेश मंडळाच्या अध्यक्षांना या निमित्तानं विनंती आहे. आता तुमच्या मूर्त्या बुक झाल्या असतील त्याच्यामुळे माझं बोलणं व्यर्थ आहे, पण निदान येणाऱ्या काळात भविष्यात आपण त्या मूर्तीच्या, कारण बऱ्याचदा असं होतं की मूर्त्या आणतात आणता आणता कधी पाय तुटतो, कधी सोंड तुटते, कधी हात तुटतो. म्हणजे आपणच आपल्या मूर्तीचा किंवा आपल्या दैवताचा आपणच विटंबना करतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज ठीक आहे, सुदैवाने आपल्या बवळा धरणाला पाणी आलं. जर पाणी नसेल तर शिवसाहेबांनी सांगितलं तसं तुम्ही ती मूर्ती बुडवणार कुठे, तिचं विसर्जन कुठे करणार? म्हणजे आपणच आपल्या दैवताचं विटंबना करतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्याच बांधवांना या निमित्तानं विनंती आहे की आपण येणाऱ्या काळात तरी आपल्या मूर्तीची उंची घटवावी आणि आपल्या विचारांची उंची वाढवावी असं मला या ठिकाणी खास करून सांगावंसं वाटतं. त्या माता भगिनींची जी म्हणजे मॅडमांनी जी इच्छा व्यक्त केली की सगळ्या भगिनींनी त्या ठिकाणी सगळ्या विसर्जनामध्ये किंवा गणेश मंडळामध्ये आपण एकत्रित आलं पाहिजे. मी खरं म्हणजे निश्चित म्हणजे मला वाटतं मी आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पाहिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे आमचं दैवताची जयंती पुण्यतिथी आहे की काय असं समजून घराला कुलूप लावून आपल्या मुलाबाळांसह त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात, त्यांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की जे आपल्याला स्वतःला दैवत समजतात, आपण काय इन्व्हॉल्व्ह होत नाही. पण ती वस्तुस्थिती आहे की आमच्या मनामध्ये जी भीती आहे की इथे दारू पिऊन नाचतात, इथे काहीतरी भानगडी होतील का काय, नाही तर पूर्वी मी देखील पाहिलेलं आहे पाचोरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मिरवणूक निघायची त्यावेळेस प्रत्येक घरातली आमची माता भगिनी बाहेर निघून महाराजांचा पूजन करायची, रांगोळ्या टाकायची, फुलं टाकायची. परंतु आता तो विषय कुठेतरी लयात जाताना दिसतोय. तुम्ही चांगली सूचना मांडली. माझी खरोखर या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही तुमच्या मनात जर का तो तसा धाक धोका असा काही असेल, पण त्याच्याकरता एक महत्वाचा विषय आणखी असा असतो की आपल्याला जसं नगरदेवळ्याला, त्या नगरदेवळाकरांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करेल, त्यांनी दोन पाच वर्षापासून अशी प्रथा पाडली, एक गाव एक गणपती.
मग तो जर का एक गणपती असेल तर या महिला येतील. आता इथे इतके मंडळ या कोणत्या कोणत्या मंडळात फिरतील हा पण एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे जर का तो एक गाव एक गणपती असला, एक मंडळ असलं, तर ह्या सगळ्या जसं बाबासाहेबांची जयंती निघते, एकच जयंती असते, मॅक्झिमम दोन, पण मग त्या मुख्य प्रवाहामध्ये मुख्य जयंतीमध्ये त्या सगळ्या भगिनी एकत्रित येतात आणि आपल्या देवाचं आपल्या बाबासाहेबांचं नामस्मरण करत त्यांचा जय जयकार करत खऱ्या अर्थाने ती जयंती उत्सवामध्ये साजरी करतात. म्हणून माझी विनंती आहे की आपण येणाऱ्या काळात मंडळं आपल्याला कमी करता येतील का आणि जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांचा सहभाग त्याच्यात नोंदवता येईल का, हा आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे प्रयत्न करू. परंतु जर महिला भगिनींना आपल्याला जर का सहभाग नोंदवायचा असेल तर आपला सेंट्रल पॉईंट छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, मग त्या चौकात तरी आपण सगळेजण एकत्रित येऊन आपल्याला एक आनंदामध्ये तो विसर्जन आपल्याला त्या मिरवणुकीचं करता येईल का, हा एक प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी आपण करू. मॅडमांनी आज पण ते बोलता बोलता विसरून गेले, कारण ते पुन्हा दुसऱ्या वर्षी तेच सांगितलं असतं.
हा विसरले होते.
हा
मी वाढदिवस असल्यामुळे आज जास्त आनंद आहे.
हा आमच्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपल्याला परमेश्वर उदंड निरोगी धनदायी आयुष्य देव आणि आपल्या हातून या समाजाची सेवा हो. परंतु आपण दिलेले आदेश मला वाटतं पहिल्या पवारांनी जरी निभवले नसतील तरी हे पवार निभवतील असं मला वाटतं. नाही, मागचं जाऊ द्या, हे यावर्षीच बोलू. तर या पवार हे पवार मला वाटतं निश्चितपणे जे काही मॅडमांनी आपल्याला कमिटमेंट केलेली आहे ते निश्चितपणे करतील. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांकडून रास्त अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरी एक विनंती मॅडम अशी असणार आहे की आपण बऱ्याचदा असं होतं की मागचे जे काही रेकॉर्डला गुन्हे असतात त्यांना आपण सरळ हद्दपारीचा प्रस्ताव पाठवतो आणि आपला डोक्याला ताप मिटवतो. आता जी काही परिस्थिती आहे त्या संभाजीनगर जिल्ह्यात जर का कुत्रे जास्त झाले तर ते पाचोऱ्या जळगाव जिल्ह्यात सोडतात, पाचोऱ्यात जास्त झाले की ते आम्ही गाडी भरतो आणि तिकडे सोडून येतो. म्हणजे त्याच्याने गुन्हेगारी थांबत नाही, फक्त तिकडचा त्रास इकडे वाढतो. आता आपण हद्दपारी करतो म्हणजे काय, आपला त्रास काढून दुसऱ्या जिल्ह्यात ढकलतो. तर मला वाटतं त्या हद्दपारीच्या नांदी जास्त लागण्यापेक्षा जर का आपल्या पोलीस प्रशासनाने त्याला एक व्यवस्थित वाल्याचा वाल्मिक होऊ शकतो, मग हा गुन्हेगाराचा आपण चांगल्या याच्यात त्याला प्रवाहात आणू शकतो. आमचा एक धड्या नावाचा धड्या तो एकदम अट्टर चोऱ्या करणारा होता, तुमच्या रेकॉर्डवर जळगाव जिल्ह्यात आहे. आता मी त्याला प्रयत्न केला, त्याला चहाची टपरी टाकून दिली, पोलिसांना विनंती केली की तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ त्याला बोलवा, त्याची हजेरी घ्या, कधीही त्याला कॉल करा. आता सहा महिन्यापासून मला वाटतं त्याची एकही चोरी नाही.
तो चहाची टपरी चालवतोय, बरोबर आहे का सर? चहाची टपरी चालवतोय. तर मला वाटतं ह्या हद्दपारीच्या जास्त नादी लागण्यापेक्षा आपण बऱ्याचदा असं होतं की आपण त्यांना पुन्हा जास्त, मला वाटतं त्यांच्यामध्ये तीव्रता येते की आपण ऐन सणासुदाला आपल्या घरादाराला बायका मुलं आई वडिलांना सोडून आपण कुठेतरी बाहेर जातो, त्याची तीव्रता अजून वाढते. त्याच्यामुळे माझा P I Saheb, additional S P साहेबांच्या समोर मी आपल्याला या निमित्तानं विनंती करेल की आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. हे जे काही गुन्हेगारी प्रवृत्ती होते ना, चुका झालेल्या असतात, परिस्थितीने चुका होतात, पण त्या दुरुस्त जर का करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात आपल्याला पुन्हा शांततेचं वातावरण जर का निर्माण करता आलं तर ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा अशी एक आग्रहाची विनंती करतो. मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना उद्याच्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण सगळेजण आजच्या या शांतता कमिटीच्या मिटिंगला आलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने पोलीस प्रशासन किंवा सगळ्याच प्रशासनाला मी आश्वासित करतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. आमचा तालुका शांत होता आहे आणि उद्याही राहील एवढी ग्वाही या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.